दोन दिवसापासून आनंदखेडा नॅशनल क्रमांक सहा हायवे या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहे. माझ्या धनगर बांधवांना सगळ्यांना जय मल्हार. आज आंदोलन करण्याचा हेतू फक्त एकच की माझ्या महाराष्ट्रातील सर्व धर्म समभाव तरुणांच्या भविष्यासाठी, रोजगारासाठी या ठिकाणी आपल्या धनगर समाजाचे पण तरुण आहेत आणि सर्व धर्म समभाव तरुणांच्या भविष्यासाठी अभिलाल देवरे सोळा दिवस सुटरेपाडा या गावात अन्नत्याग उपोषण केलं. परत दोन दिवसापासून आनंदखेडा नॅशनल क्रमांक सहा या हवेवरती धरणे आंदोलन करत आहे. रोज सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत बेमुदत. काल मी उडाणे आणि गोताणे गावात समाज बांधवांना भेटण्यासाठी गेलो आणि सगळ्यांना विनंती केली, जर माझ्यासोबत धनगर समाजाचे माझे लाडके भाऊ, लाडक्या बहिणी आणि तसेच सर्व तरुण मित्रमंडळ तरुणांनी जर मला साथ दिली तर अभिलाल देवरे स्वतः आनंदखेडा या गावात धरणे आंदोलन करतील आणि जोपर्यंत आपल्याला एस टी प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत माघार घेणार नाहीत. तसेच जालन्यामध्ये दीपक बोराडे साहेब आपल्यासाठी अन्नत्याग उपोषण करून आज मरत आहेत, त्यांना सुद्धा अभिलाल देवरेचा जाहीर पाठिंबा म्हणून मी सोळा सप्टेंबर दिवशी शासनाला निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये माझ्या महाराष्ट्रातील धनगर समाजाला कोणत्या कायद्यानुसार प्रमाणपत्र मिळू शकतं हे सुद्धा निवेदनात नोंद केली. महाराष्ट्रातील धनगर समाज भारतीय राज्यघटनेच्या अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात क्रमांक छत्तीसवर स्थान दिला असून समाजाला प्रत्यक्षात अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र न देणे न दिले जाणे हा स्पष्ट अन्याय व संविधानभंग आहे. त्यामुळे समाज अजून शिक्षण, नोकरी व आरक्षणाच्या सर्व बाबतीत वंचित आहे. स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षाहून अधिक काळ उलटून गेला तरी समाज आजही माझा धनगर समाज आज अजूनही अज्ञान, बेरोजगारी, दारिद्र्य व सामाजिक उपेक्षा यांचा समान सामना करत आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आज तायगायत धनगर समाजाने रानावनात मेंढ्या चारून, मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह केला. पण शासनाकडून न्याय न मिळाल्याने समाज आंतरराष्ट्रीय प्रगतीत मागे राहिला आहे. कारण आपल्याला ज्या संविधानाच्या व कायदेशीर आधार मिळतो त्या आधारावर आपल्याला एस टी प्रमाणपत्र मिळू शकतो. धनगर बांधवांना कलम आहे चौदा, कायद्यापुढे सर्व समानता. कलम पंधरा आहे, पंधरा चारमध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी विशेष तरतुदी आहे. कलम सोळा चार मागास वर्गासाठी नोकरीत आरक्षण. कलम शेहेचाळीस अनुसूचित जाती जमातीचे शैक्षणिक व आर्थिक हित जपणे ही राज्याची जबाबदारी आहे. अनुच्छेद तीनशे बेचाळीस अनुसूचित जमातीची यादी ठरवणे अधिकार आणि आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आधार युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद व अनुच्छेद दोन कोणत्याही व्यक्तीस जन्म, वंश, जात, धर्म, भाषा यावर भेदभाव करता येणार नाही. युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद तेवीस एक प्रत्येक व्यक्ती समान कामासाठी समान रोजगाराचा हक्क आहे. युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद सव्वीस शिक्षणाचा हक्क सर्वांना समान आहे. धनगर समाजाला एस टी प्रमाणपत्र न देणे म्हणजे भारतीय राज्यघटनेचे उल्लंघन तसे आंतरराष्ट्रीय मानवाधिकारांचा भंग होतो. अभिलाल दादा देवरे आणि माझ्या धनगर बांधवांच्या ठाम मागण्या. एक, महाराष्ट्र व केंद्र शासनाने तात्काळ धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र द्यावे. दोन, एकोणावीसशे सत्तेचाळीस पासून वंचित राहिलेल्या समाजाला शिक्षण, नोकरी व सर्व आरक्षणाचा लाभ तात्काळ द्यावा. तीन, आंदोलन करणाऱ्या धनगर समाज बांधवांवर कोणतीही पोलिसी दडपशाही अथवा गुन्हा दाखल करू नये. चार, ज्या अधिकाऱ्यांनी निवडणुकां निवेदनाकडे ज्या अधिकाऱ्यांनी निवडणूक निवेदनाकडे दुर्लक्ष केले व जातीय भेदभाव करून प्रमाणपत्र मिळवण्यास अडथळा निर्माण केला त्यांच्यावर भारतीय राज्यघटनेच्या कलमानुसार तात्काळ निलंबन व योग्य कारवाई करावी. आणि सूचना अंमलबजावणी. जर शासनाने तात्काळ अन्याय दूर केला नाही तर आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष कविताताई व अभिलालदादा देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे व म- संपूर्ण महाराष्ट्रात रोको आंदोलन केले जाईल. तरी केंद्र व राज्य शासनाने दुर्लक्ष केले तर ज्या प्रकारे सर्व धर्म समभाव तरुणांच्या रोजगारासाठी अभिलालदादा देवरे सुटरेपाडा संगमेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी स्वतः सोळा दिवस अन्नत्याग करतात, त्याचप्रकारे माझ्या समाज बांधवांच्या एस टी प्रमाणपत्रासाठी आमचा नातूपंतूपर्यंत लागणारा जो प्रमाणपत्र आहे, आमचा भविष्य आहे, त्याच्यासाठी स्वतः कविता व अभिलालदादा देवरे अन्न पाणी औषध त्याग करील, आमरण उपोषण करतील. जोपर्यंत एस टी प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत माघार घेतली जाणार नाही. परंतु याच्यासाठी माझ्या धनगर बांधवांना एकच विनंती करायची आहे की यासाठी मला समाजाने साथ द्यावी. याचा परिणाम जर शासनाने आपल्याला प्रमाणपत्र दिलं नाही तर येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा, लोकसभा यावेळेस या शासनाला आपण त्यांचे लायकी दाखवून द्यावी. जोपर्यंत अभिलाल देवरे धनगर बांधवांना एस टी प्रमाणपत्र मिळवून देत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही. परंतु शासनाने आमच्याकडे दखल घ्यावी याच्यासाठी धनगर बांधवांनी सुद्धा अभिलाल देवरेला साथ देणं गरजेचं आहे. ज्या दिवशी माझा समाज मला सांगेल की अभिलाल तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. मी काल गोताने उडाणे गावात चर्चा केली, मिटिंग घेतली आणि तरुण बांधवांनी मोठ्या संख्येने सांगितलं. परंतु संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये बावनखेड्यात आटकर धनगर समाज आहे, तसेच माझे टेलारी समाज आहेत, परदेशी समाज आहे. सर्व मिळून आपण धनगर समाजाने जर एकत्र चर्चा केली आणि अभिलालला सपोर्ट दिला तर एक दिवस संपूर्ण धनगर समाज महाराष्ट्रातला एकत्र येते आणि आपण कायद्याच्या लढाईमध्ये हे बघा निवेदन, या निवेदनाच्या आधारावर अभिलाल देवरे अखंड लढा देतील. तुम्ही सांगा त्या दिवशी आपण आंदोलनाची दिशा ठरवू, एवढीच विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय संविधान, भारत माता की जय.